रविवार चौदा चार दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शेवगाव येथे वंचित बहुजन आघाडीतर्फे दूध सरबत राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात आलं. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, रवींद्र नीळ, दिलीप वाघमारे, शेख मुदस्सीर, अल्ताफ सय्यद, संभाजी कुसळकर, राजूभाई काझी, शेख नजीर, गुड्डूभाई, दीपक साळवे, रज्जाक डिजिटल व इतर सामाजिक कार्यकर्ते तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त शेवगाव शहर येथे वंचित बहुजन आघाडीतर्फे दूध सरबतचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. किमान अडीच ते तीन हजार नागरिकांनी याचा लाभ घेतला. माननीय प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सर्व वायफळ खर्चाला फाटा देऊन हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. यानंतरही असेच.